नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, मी दीपक पानपाटील, तालुका कृषी अधिकारी, लाखांदूर, जिल्हा भंडारा. आज आपण श्री अमृतराव तुळशीराम मदनकर, राहणार खोलमारा, जिल्हा भंडारा यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. श्री मदनकर हे या गावचे प्रगतिशील शेतकरी आहेत. तालुका स्तरावरील, जिल्हा स्तरावरील व राज्य स्तरावरील महाराष्ट्र शासनाचा शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्यांनी स्वतःबरोबरच गावातील अनेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून त्यांनाही भाजीपाल्याची लागवड करण्यात प्रवृत्त केले व आज खोलमारा हे गाव भाजीपाल्याचे गाव म्हणून प्रसिद्ध झाले आहे. चला तर मग आपण त्यांचे अनुभव त्यांच्या तोंडून ऐकूया.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी शेन्नेवाड बालाजी, मंडळ कृषी अधिकारी, लाखांदूर. आज आपण श्री अमृत तुळशीराम मदनकर यांच्या शेतामध्ये त्यांनी आधुनिक पद्धतीने भाजीपाला लागवड केलेली आहे. त्यांच्या तोंडून आपण भाजीपाला लागवडीबाबत जे काय त्यांची यशोगाथा आहे ते जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. तर मी श्री अमृत तुळशीराम मदनकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा परिचय आपल्या शेतकरी बंधू आणि भगिनींना द्यावा.
तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमृत तुळशीराम मदनकर, मुक्काम खोलमारा, पोस्ट बारवा, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा येथील शेतकरी असून, तर माझे वय 52 वर्षे असून माझे शिक्षण BA पर्यंत झालेले आहे.
मदनकरजी, आपण भाजीपाला लागवडी कडे केव्हापासून वळलात व याबाबत आपल्याला प्रोत्साहन कोणाचे मिळाले, याबाबत माहिती आमच्या शेतकऱ्यांना आपण द्यावी.
तर मी 2012 पासून भाजीपाला क्षेत्राकडे वळलो. मी भाजीपाला क्षेत्राकडे का वळलो ह्याचा थोडक्यात मी आपणाला सांगू शकतो. तर मला पारंपरिक धानाची शेती परवडत नसल्यामुळे माझ्या उदरनिर्वाह करण्यासाठी खूप जड जायचा, म्हणजे माझ्या गरजा पूर्ण नाही व्हायच्या आणि त्याच्यामुळे गरजा पूर्ण होत नसल्यामुळे मी कृषी विभागामध्ये गेल्यानंतर कृषी विभागानं मला भाजीपाल्याचा सल्ला दिला आहे. भाजीपाल्यामध्ये जास्त नफा होते आणि याच्याकडे तुम्ही वाटचाल केली पाहिजे आणि आधुनिकतेकडे वाटचाल केली पाहिजे, हे सल्ला दिल्यामुळे मला ह्या विभागाकडे येऊन मला याच्यामध्ये सुरुवात केली.
मदनकरजी, आपल्याला भाजीपाला लागवड करताना सुरुवातीस काय अडचणी आल्या याबाबतची माहिती आमच्या शेतकऱ्यांना आपण द्यावी.
सुरुवातीला गावामध्ये, तालुक्यामध्ये भाजीपाला उत्पादक शेतकरी नसल्यामुळे मला त्यावेळी खूप त्रास झाला. तिला भाजीपाला लागवडीचे मला तांत्रिक ज्ञान नव्हतं आणि त्याच्यामुळे मला खूप अडचणी जायची. परंतु मी कृषी विभागात गेलो असता मला कृषी विभागाने तांत्रिक मार्गदर्शन करून शेती कशी करायची भाजीपाल्याची हे त्यांनी मार्गदर्शन केले.
मदनकरजी, आपण सांगताना सांगितलं की आपण भाजीपाला लागवड आधुनिक तंत्रज्ञानानं करता. मग आधुनिक तंत्रज्ञान आपण आपल्या शेतीमध्ये कोणते वापरता व त्याबाबतची माहिती व भाजीपाला आपण कोण्या पद्धतीने लागवड करता याबाबतची माहिती आमच्या शेतकऱ्यांना द्यावी.
कशी कर पूर्वी पारंपरिक पद्धतीने भाजीपाल्याची लागवड करायची आम्ही. आता कृषी विभागाच्या सल्ल्यानुसार बेड बनवून सरीवरंबे करतो 4.5 बाय 4.5 वर आणि 4.5 बाय 4.5 वर सरीवरंबे करून 1.25 फुटाच्या ड्रिपरचे पाईपलाईन अंतरतो आणि ते एक ड्रिपर सोडून 2.5 फुटावर एक झाड अशा हिशोबानं आपण लागवड करतो, एक बी. हा, आणि त्याच्यामुळे काय होते, मल्चिंग आणि ड्रीप ह्यामुळे पाण्याचं नियोजन जो करता येते तो चांगला करता येते. आणि ह्या मल्चिंगमुळे वापसा राहते, आतमध्ये वापसा असल्यामुळे झाडाची चांगली वाढ होते. आणि म्हणून आपल्याला ह्यामध्ये कमी खर्चात आपल्याला चांगला उत्पन्न कसा येईल ह्यामधून आपल्याला घेता येईल.
मदनकरजी, आपण आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सांगताना मल्चिंग ह्या शब्दाचा प्रयोग केलेला आहे. तर मल्चिंग नेमकं काय आहे व त्याचा उपयोग काय आहे याची माहिती आपण आपल्या शेतकऱ्याला द्यावी.
बेडवर मल्चिंग म्हणजे बेडवर पॉलिथिन अंथरणे म्हणजे मल्चिंग. आणि मल्चिंग ही ह्यासाठी लावावं लागते की आपण तणाचे नियोजन होते, तण कमी होतात आणि कमी पाण्यामध्ये वापसा येते आणि कमी पाण्यामध्ये वापसा येऊन झाडाला बिलकुल वापसा असल्यामुळे झाड चांगला टवटवीत होते, जोमदार वाढ होते. त्याच्यासाठी मल्चिंग अंतरावं लागते. आणि पाण्याची बचत होऊन कमी पाण्यामध्ये आपल्याला जोमदार पीक येते.
म्हणजे आपल्या शेतकऱ्याला हे मल्चिंग म्हणजे एक महत्वाचं साधन, पाणी बचतीचं महत्वाचं साधन, आपल्या तण नियंत्रणाचं महत्वाचं साधन किंवा वातावरण मेंटेन करण्याचं एक महत्वाचं साधन या मल्चिंगच्या स्वरूपामध्ये आपल्या म्हणण्यानुसार आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मदनकरजी, आपण सांगताना परत सांगितलं की बाबा एक क्रॉप कव्हरचा उल्लेख केला, आधुनिक तंत्रज्ञानामध्ये क्रॉप कव्हरचा उल्लेख केला आणि क्रॉप कव्हर आपण खोलमारा गावामध्ये आपल्या मार्फत किंवा आपल्या गावामध्ये भरपूर प्रमाणामध्ये दिसते. त्या क्रॉप कव्हर बाबत आपण थोडक्यात माहिती आमच्या शेतकऱ्यांना द्यावी.
क्रॉप कव्हरमुळे बाहेरचा जो कीड आहे आणि रोग आहेत येणारे ह्यापासून संरक्षण होते आणि निसर्गाचा जो वातावरणाचा जो हे आहे परिणाम आहे, ऑक्सिजन तर हे सुती कापड असल्यामुळे पातळ कापड असते, त्याच्यामुळे डायरेक्ट ऑक्सिजन जाऊन ह्याला वाढीसाठी मदत होते आणि किडीपासून संरक्षण होते. आणि किडीपासून संरक्षण म्हणण्यापेक्षा आपल्याला औषधाची इथे गरजच पडत नाही. एक इथे 45 दिवसापर्यंत एक क्रॉप कव्हर ठेवला, फ्लावरिंग स्टेज पर्यंत ठेवावं लागते, म्हणजे आपले 45 दिवसापर्यंत 3-4 फवारण्या वाचून जातात, म्हणजे त्याच्यामध्ये खर्चात बचत.
आणि खर्चात बचत होऊन आपल्या उत्पन्नात वाढ होते, झाड जोमदार येते याच्यामुळे. आणि म्हणून आम्हाला हे क्रॉप कव्हर लावावं लागले आहे. आणि हे 16 दिवसाचे झाड लावलेले आहे.
पिकांची वाढ
बघा, या क्रॉप कव्हरमध्ये एकदम जोमदार वाढ झालेली आहे. 16 दिवसाचा आपला एवढंसं झाड असते, हा एकदम 1 फुटापर्यंत झाड येऊन गेला आहे. म्हणजे ह्याच्यामुळे आपल्याला हा एक मोठा फायदा झाला आहे.
मदनकरजी, आपण भाजीपाल्याच्या शेतामध्ये, आपल्या भाजीपाल्याच्या शेतामध्ये आपण ठिबक सिंचन संचाचा आपण वापर केला आपण असं सांगितलं, तर त्या ठिबक सिंचन संचाचा भाजीपाला पिकामध्ये किंवा कारलं उत्पादन करण्यामध्ये आपल्याला काय त्याचा फायदा झाला याबाबतची माहिती आपण आपल्या शेतकऱ्यांना द्यावी.
तर ठिबक संचाचा ह्यासाठी उपयोग होते सर चांगला. शेतकरी बांधवांना मी हेच सांगेन तर ठिबक संचामुळे आपल्याला वेळच्या वेळी पाणी देता येईल आणि जेवढा पाण्याची आवश्यकता आहे आपल्याला तेवढंच पाणी देता येईल. आणि भाजीपाला पिकाला कमी पाणी लागते, कमी पाण्यामध्ये आपल्याला चांगले पीक कसे येईल ह्याकडे लक्ष देऊन कमी खतात, कमी पाण्यामध्ये आणि वेळच्या वेळी जेव्हा लागते तेव्हा पाणी दिल्यामुळे आपल्या पिकाची वाढ जोमदार होईल आणि आपल्याला खर्च कमी लागेल व उत्पन्नात आपल्या भर पडेल. आणि त्याच्यासाठी ठिबक सिंचन.
मदनकरजी, आपण जे भाजीपाला लागवड करता, आपण कारल्याची जे लागवड करता, चवळीची जे लागवड करता, ह्या लागवडीमधून आपल्याला खर्च वजा जाता निव्वळ नफा किती होतो ही माहिती आपण आपल्या शेतकरी मित्रांना द्यावी.
हा, तर सुरुवातीला इथे कारले लावले गेले. 5व्या महिन्यामध्ये कारले लावले गेले. ते जवळपास 6 महिन्यापर्यंत आपण कारले काढलो. आणि कारले जसे कमी म्हणजे कारल्यामधून आपल्याला जवळपास 12, 13 ते 14 टनापर्यंत उत्पन्न काढलो आपण. आणि त्याच्यामध्ये भाव 60, 65 ते 70 पासून 15-20 पर्यंत आपल्याला लोअर भाव मिळाला. तरी ॲव्हरेज फसल पकडता आपल्याला जवळपास 3.5 लाख रुपये, 25 रुपये समजा ॲव्हरेज पकडला तर 3.5 लाख रुपयाचा एकूण उत्पन्न कारल्यामध्ये झाला. आणि त्याच्यामध्ये 1.5 लाख रुपये समजा खर्च आला तरी आपल्याला 2 लाख रुपये निव्वळ नफा कारल्यात झालेला आहे.
आणि चवळीचं पण उत्पादन होते याच्यामधून, चवळीबाबत काय सांगाल?
आणि त्याच्यामध्ये सर नंतर दुबार पीक म्हणून चवळी लावला. कारले कमजोर झाल्यानंतर चवळी लावा लागते आणि त्याच्यामधून मला 6 ते 6.5 टनापर्यंत चवळीचे उत्पादन निघाले. आणि ह्याचा पण 55 ते 60 व लोअर म्हणाले तर 10 ते 15 रुपये भाव मिळाला. आणि ह्याच्यामधून जर ॲव्हरेज फसल पकडला तर आपल्याला 25 रुपये आपण ॲव्हरेज पकडला तरी पण आपल्याला 1.25 ते 1.5 लाख रुपये ॲव्हरेज नफा म्हणजे एकूण खर्च वजा जाता आपल्याला याच्यातून 1.5 लाख रुपये नफा झालेला आहे.
म्हणजे दोन्ही जर आपण वर्षाकाठी जर धरलो तर 3.5 लाख रुपये तुम्हाला कारल्यातून मिळाले आणि 1.5 लाख रुपये चवळीतून मिळाले, म्हणजे असे तुमचे 5 लाख रुपये आणि खर्च आणि त्याच्यातून खर्च वजा जाता 1.5 लाख रुपये खर्च तुम्ही कारल्याचा सांगितला आणि चवळ्याचा खर्च चवळी
एकूण 5 लाखाचा एकरी टर्नओव्हर आपला 5 लाखाचा आहे. बरोबर. तेवढ्याचा कमी खर्च आहे, 20 ते 30 हजार रुपये मध्ये पूर्ण खर्च होऊन गेला.
म्हणजे 2-1 लाख रुपयापर्यंत खर्च आपण टोटल पकडला तर 5 लाख रुपयामधून 2 लाख रुपये गेले तर 3 लाख रुपये वर्षाकाठी आपल्याला एका एकरीमधून आपल्याला नफा मिळू शकतो.
बिलकुल पकडला तरी 3 लाख रुपये वर्षाकाठी मला एकरी नफा होत आहे, नफा मिळू शकतो.
तर आपण म्हणू की कारल्याची आणि चवळीची शेती किंवा भाजीपाल्याची शेती नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना फायदेशीर राहील.
चवळीची शेती राहील.
मदनकरजी, आपण हे जे आधुनिक पद्धतीने भाजीपाल्याची शेती करता आणि ह्यामधून चांगल्या पद्धतीचे उत्पादन आपण मिळवू लागलात, तर आपण इतर शेतकऱ्यांना आपल्या मार्फत काय संदेश द्याल?
सांगू इच्छितो की धान आपल्याला परवडत नाही आणि भाजीपाला पीक असे नगदी पीक असल्यामुळे एक 1.5 महिन्यामध्ये आपल्याला उत्पन्नामध्ये सुरुवात होऊन जाते आणि रोजच्या रोज नगदी पीक असल्यामुळे आपल्या रोजच्या गरजेमध्ये हो तर याच्यामध्ये आपल्या गरजा पूर्ण होऊन जातात आणि आपल्या गरजा पूर्ण होत असल्यामुळे आपल्याला भाजीपाल्याचे पीक हे परवडेबल आहे आणि खरंच खरंच नफा देणारे पीक असल्यामुळे आपण या भाजीपाल्याच्या पिकामध्ये वळावा असं मी शेतकरी बांधवांना सांगू शकतो.
आवक चालू होऊन जाते. की मदनकरजी यांची जशी भाजीपाल्यातून उन्नती झाली तर त्यांचं अनुकरण करून आपल्याला खोलमारा या गावामध्ये बरेचसे शेतकरी भाजीपाला लागवड करण्यास सुरुवात केली. तर त्यातीलच काही शेतकरी आहे, तर त्याचं आपण मनोगत ह्या ठिकाणी घेऊया.
मी रमेश खुशाल भुसारी, खोलमारा, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा, महाराष्ट्र. मी 2016पासून ह्या कारले उत्पादनाला सुरुवात केली आहे. मी माननीय अमृतजी मदनकर खोलमारा यांच्याकडून प्रेरणा घेऊन मी कारले आणि चवड्याला सुरुवात केलेली आहे. तर मला ह्या भाजीपाल्या पिकामध्ये बरीच काय उन्नती मिळाली आहे. त्या माध्यमातून मी आपल्या शेतावर ड्रीप मल्चिंग याची व्यवस्था केलेली आहे आणि एकंदरीत मला बराचसा उत्पादन मिळत आहे या शेतीच्या माध्यमातून.
मदनकरजी, आपण आपला वेळातला वेळ काढून, आपला वेळ फार अमूल्य आहे, आपण वेळातला वेळ काढून आम्हाला आमच्या शेतकऱ्यांना त्यांच्या जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी आपण वेळातला वेळ काढून आज दिवसभर आमच्यासोबत चर्चा करून तुमचे अत्याधुनिक प्रयोग जे आपण शेतीमध्ये करताय याबाबत आम्हाला माहिती दिली, त्याबद्दल मी आपल्या कृषी विभागाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.